दुय्यम निबंधक कार्यालय वारूळवाडी याच ठिकाणी राहावं म्हणून उपोषण सुरू आहे. दुय्यम निबंधक कार्यालय वारुळवाडीच्या ऑफिसच्या बाहेर. तात्या कोणासोबत?
गावाने जो निर्णय घेतलेला असतो तो गावाचा निर्णय गावाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने केलेला असतो आणि गावाच्या निर्णयामध्ये कोणालाही त्याचा त्रास होऊ नये आणि नागरिकांनाही सुविधा प्राप्त व्हाव्यात रजिस्टर कचेरीत, अशा तऱ्हेचा सुवर्णमध्य काढून काम होणं हे गावाच्या विकासा आणि परिसराच्या विकासाचं. जरी हे वारुवाडीत असलं तरी हे संबंध 17-18 गावाचे कार्य, हे 54 गाव या गाव कार्यालयामध्ये त्यांना सुविधा असाव्यात.
54.
निश्चितपणे ग्रामपंचायतीत जर जाणार असेल त्या ठिकाणी सुविधा असतील आणि येणाऱ्या लोकांना त्याचा नागरिकांना उपयोग होत असेल तर ते गाव जो म्हणते ते योग्य गावाच्या विकासाला दिशा मिळते. आणि गावामध्ये कार्यालय असल्यानंतर गावाचं नाव पंचक्रोशीत नव्हे तर तालुक्यात, जिल्ह्यात राहतं. त्यामुळे तो नागरिक गावाच्या विकासाचा विचार आपण सातत्याने केला पाहिजे.
अनिल शेठ मेहर यांचा उपोषणकर्त्यांना पाठिंबा.
माझा मी पाठिंबा देत असताना नेहमी गावाच्या हिताचा विचार.